आत आहे. हो, बाहेर जाय बघतोय.
त्याला बाहेर जायला निघाले. ते जाळीचं ते बारीक आहे ना, त्याच्यामुळे ते इकडेच येणार आता.
आधी बाहेर गेलो होतं.
पाक बाहेर गेलं.
दामन आहे ना.
दामनच दिसत. दामन आहे का नाही? नाग नाही.
नाग असतं तर फणा काढला असता. इकडं लांब किस्ता या.
कोंबड्या येऊ द्या बाहेर, जाऊ दे तिकडं. कोंबड्या पण बाहेर येणार. या.
कोंबड्यानं या बाहेर. इथं काय ते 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 य शोभा. ह्या कोंबड्यासनी कळ नाही काय?
तुम्ही मागं सरा की, म्हणजे कोंबड्या येते इकडं वा.
कोंबड्यानं या इकडं बाहेर या. त्याला जाऊन द्या निघून कुठं तर. गेलं गेलं बाहेर आता. हे मसर अनेक माराय बघते ते. तो तिकडं गंजीकडे गेलं. इकडं गंजीकडे आला आता.
कुठं आहे?
ते काय ते
हा, तिकडे निघाले.
गंजीत शिराय बघतंय.
कलर कसला आहे त्याचा?
बसलं गार. त्याला आता ऊन लागत असेल.
तिथंच उभं राहिले.
<laughs> कोंबड्या निघल्या बाहेर नव का? इकडं बघा, सगळी हिरवळ आहे.
बाहेर निघाले.
बाहेर निघाले, गंजीकडे निघाले आता. गेलं गंजीत. हाय हाय, अजून शेपाट दिसतंय. काय गंजीच्या बाजूला हे तरी बाया मारायच बघते सारखी. दिसलं का शेपाट?
पिवळा आहे ना?
आणि माघारी तोंड घेतलं.
कुठं?
हा, मगाशी पण तिथंच गेलं.
माघारी तोंड घेतलं ते वर चढते
त्याला जागाच गावना बाहेर जायला.
आलं वर. ये ये ये.
काय म्हशीला बोलवताय का?
<laughs> त्याला कुठं तर निघून जाऊन दे की.
वर निघालं तिकडे त्या काठीवर. अरे तिकडं फड्यात जाऊन
माघारायला बघ त्यात. पळत येणार म्हणजे बरं स्पीड असेल त्याला.
ते अजून सफरात जायला बघ.
आलं माघारी.
आत आले.
जीप कसं काढते बा आता बघ.
पळालं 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 पळाला पळाला पळाला.
ठीक आहे रे मागा
गेलं का?
माग मागं जाय सोडून नाटक ते कुठे गेले.
नाही गेलं, आलं. <laughs> तो ते दगडावरून बाहेर जा, आता बाहेर जा, आता बाहेर झालं. दिसलं का नाही? तोक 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 पळत आहे तिकडं त्या कोपऱ्यात बघ की. तोक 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 तोक. स्पीड किती आहे बघ की त्या बाटली पशी तो.
दिसलं दिसलं.
हे मारायचं नाही, जाऊन दे.
जाऊ दे.
मारायचं कशाला?
गेलं दामी नाही ती.
10 मिनिट.
चावल की पण.
गेले निघून, जाऊन दे तिकडं फाड्यात लांब जात.
किती मोठा आहे.
ते काय ते निघाले.
हा जाऊ दे. निघतो का तिच्या व्हिडिओ? जाऊ की अजून मोर.
हां, गेली बेळात का नाही?
ए पोरे बिळात नाही गेली हाय.
वेळ आहे इथं.
वराडती एकदम.
ते किती मोठा आहे. अरे तुम्ही मारत नाही. मामासनी बोलवलं असतं.
कुठं पुढं निघाले का?
ती काय ते निघाली.
ते काय सरळ चाललं.
गेली त्याच्यात.
ते चावतोय काय? डायरेक्ट चावत नाही ना ते.
गेली निघून.